सर, काय चाललं? हॅलो. कोण कोण जोडलं गेलेलं आहे? या, गप्पा मारूया थोड्या. सिद्धी, चल चल. मित्रांनो, आपली कालवडी सगळ्यांना बघितलेलंच आहे, आत्ता झालेली. विशाल सर, हाय. एक नंबर, धन्यवाद सर. मित्रांनो, आपण लाईव्ह मिल्किंग करणार होतो आज, पण मग मी आज एकटाच आहे फार्मवर अवेलेबल, त्यामुळं शक्य नाही होणार. लवकरच करू आपण लाईव्ह. मग दादा, गाय आहे विकायला? सर, सध्या तर नाही. तुम्हाला कोणती गाय आणि किती लिटरची लागते मला सांगा, असलं तर नक्की कळवेल. मित्रांनो, आपण उद्या संध्याकाळी किंवा परवा नक्की लाईव्ह मिल्किंग करणार आहे, लाईव्ह आपल्या गाईची. आजच करणार होतो आपण, पण आज शक्य नाही होणार, कारण मी एकटाच आहे फार्मवर. आणि आपली कालवड आता 20-22 दिवसाची झालेली आहे आज. तर कालवडी कोणाकोणाकडे आणि कोण कोण संगोपन करते मला चॅटमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये. मी हाईट बघू शकता आता सिद्धीची, हाईट वगैरे चांगली गेली. MDF 2024मध्ये पास केली आहे. सर, तुमची कमेंट नाही कळली मला, काय म्हणायचं आहे नेमकं?
मित्रांनो, जे पण सगळे लाईव्हला जोडले गेले, एकदा लाईक नक्की करा. आणि कालवड संगोपनाबद्दल कोण कोण करते आता सध्या कालवड संगोपन, मला नक्की कळवा. फिक्सिंग केलेली आहे हो सर, आपल्याला काही सांगते ना, कारण आपण तो समजा आपलं फक्त लाईव्ह दाखवण्यास तुम्हाला काम होतं, बाकी गोष्टी आपल्याला काही माहीत नाही त्यातल्या एवढं. म्हणजे कोणत्या गाईबद्दल म्हणता तुम्ही फिक्सिंग, म्हणजे कशात, म्हणजे कोणत्या गटात झाली ती? मित्रांनो, जे जे लाईव्हला जोडले एकदा हाय करा मला कमेंटमध्ये. आदंतमध्ये का? होऊ शकतं, कारण आपल्याला सांगता नाही येणार. ओपन काऊ गट, ओके. मित्रांनो, टेम्परेचर पण खूप वाढलेलं आहे, त्यामुळं पण दुधाचं प्रोडक्शन सध्या कमीच आहे. कारण आता हायेस्ट टेम्परेचर आपल्याकडे गेलेलं आहे 44-45 जवळपास फायनलला. हा, होऊ शकतं, कारण आपल्याला नाही सांगता येणार सर. आपण फक्त तुमच्यासाठी गेलो होतो लाईव्ह दाखवण्यासाठी. आदतमध्ये मला पण वाटतं, पण आता तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहीत असेल, कारण मी स्वतः लाईव्ह तिथे गेलं, बरेच जण पण समजा सांगत होते फिक्सिंग वगैरे झाले आणि बरेच कमेंट पण आल्या मला. हा. आपल्यापैकी कोणाची गाय वगैरे होत्या का MDF मध्ये, मला सांगा. होय.
कोणाकोणाचे गाई होत्या म्हणजे कालवड पण भरपूर आलेल्या होत्या. जसं की आता आपल्यापैकी सध्या जे लाईव्हला जोडलेले होते तीन होत्या. हो हो. मित्रांनो, आता हिला सध्या 3-3 म्हणजे दिवसात 6 लिटर दूध चालू आहे आणि बोई ग्रो देतोय आता आपण हिला आणि काफ स्टार्टर आहे. तिला थोडा ताप आला होता, काल सलाईन वगैरे लावले, आता थोडी क्लिअर झालेली ती. मित्रांनो, आता तुमच्याकडे समजा टेम्परेचर वगैरे किती गेलं आहे मला ते पण कळलं आणि काय काय उपाय समजा तुम्ही करताय आता सध्या गरमीचा, म्हणजे मला पण कळेल. झुलूप HM offer. 37 degree आमच्याकडे जवळपास 40+ गेलेलं आहे आता टेम्परेचर. तुमचा जिल्हा कोणता सर? 40 टेम्परेचर, दोन टाईम वॉश करतो. दोन टाईम चांगलं आहे. हिरवा चारा पण देत चला गाईंना. सांगली. सांगलीला येणार आहे मी सर, नक्की मला तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मला व्हॉट्सअप नंबर आहेच माझा, एकदा हाय करा, आल्यावर तुमच्या सोबत कॉन्टॅक्ट करेन मी. लवकरच येणार आहे. तिकडले भरपूर गोट्याला पण भेट पण देणार आहे आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवणार आहे. आता सध्या हे थोडं लंपीमुळं पण, आता लंपी तुमच्या भागात आहे का सर सांगलीमध्ये? कारण आमच्या साईडला भरपूर आहे आता इकडं, भरपूर गोट्यामध्ये आलेलं आहे. सर, निफाड नाशिक रूट येणार आहे? हो, येऊ, नक्की येऊ, कारण मी तिकडं येऊन पण गेलेलो आहे एक दोन वेळेस. आल्यावर नक्की कळवन तुम्हाला.
लंपीचं प्रमाण कसं आहे सर तिकडं, मला ते पण सांगा. हो नक्की सर, तुमच्या कालवडी बघून जाईल. नक्की येऊ. Hi sir Laxmikant Tate, hi sir. नाही, लंपी लंपी वगैरे नाही. मित्रांनो, आता ही समजा गाय जी आहे, आता इथं चालू आहे जवळपास 30 लिटरवर गेली, 15-15. पण हीट जास्त आहे ना, त्यामुळं मी खाद्य पण कमी देतो तिला, कारण खाद्य वाढवणं आता योग्य नाही. आपण दुधाचा म्हणजे आज विचार करू घ्यायला, पण गाईला प्रॉब्लेम होतो, त्यामुळं खाद्य मी पाहिजे तेवढं देत नाही, कारण हीट खूप जास्त आहे आणि खाद्यामुळं अजून जास्त हीट तयार होते शरीरात. किटोसिसचा काय उपचार केला सर? आपण किटोसिसला ग्लुकोज वगैरे दिलं होतं, त्यामध्ये आपण इनरडायना दिलं होतं आणि स्पीडअप कॅल्शियम दिलं होतं. त्यानंतर थोडं कवर झालं होतं, थोडं बाकी होतं. त्यानंतर आपण सलाईन वगैरे लावली तिला ग्लुकोजची आणि कॅल्शियमची. त्यानंतर म्हणजे आपलं गाय क्लिअर होऊन गेली, हळूहळू खाद्य खायला लागली. म्हणजे आता व्यवस्थित आहे, आता खाद्य वगैरे खाते. म्हणजे आजचा जवळपास 22वा दिवस आहे I think, हा मी बरोबर असेल, 22वा दिवस आहे. आणि आता 15-15 समजा 14-15 एका टायमाला देते, म्हणजे सकाळी 15 देते आणि संध्याकाळी 13.5 14 देते, कारण दिवसा हीट खूप राहते त्यामुळं. तर माझा व्हॉट्सअप नंबर नोट करून घ्या, 8308440570, 8308440570. ज्योतिबा काळे. हां हां, हो मॅडम नक्की. मोबाईल नंबर व्हॉट्सअपचा 8308440570 हा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. तर आता ड्राय मॅटर खाती, पण मग आपण कसं थोडं हीटमुळं हे करतोय.
हॅलो, आवाज वगैरे येतोय का मित्रांनो सगळ्यांना? एकदा मला सांगा. हां, कालवड चांगली ही पण आणि आता ही दिलेली ही बेस हॅमरची. गाईची हाईट वगैरे पण चांगली आहे, त्यामुळं कालोडी पण भारी तयार होतं. तुम्ही जसं बघू शकता, हाईट वगैरे म्हणजे खांद्याच्या लेवलला आहे ती माझ्या. हो. चला मित्रांनो, आता मला मिल्किंगचा टाईम झालेला आहे. आपण नंतर भेटूया. मी उद्या संध्याकाळी किंवा परवा संध्याकाळी फिक्स आपण मिल्किंग करण्याची लाईव्ह येणार आहे, तर सगळ्यांनी रेडी राहा. लाईव्ह मिल्किंग वगैरे करू आपण. पंजाबमध्ये चांगला गोठा कोणता? तर गाई आणायला म्हणताय का तुम्ही? कालोडीची वेट आता जवळपास कोणता म्हणता, ही मोठी कालोड का? गाई आणायला सर तुम्हाला म्हणजे कसं, गाई सगळीकडे सारख्याच, म्हणजे तुम्हाला जशा पाहिजे तशा भेटत्या, पण तुम्हाला पण इन्फो पाहिजे. त्यात आता गगनचं काम पण चांगलं आहे, जसं की आता तिकडे त्यांना कॉम्पिटिशन वगैरे केलं. अजून अजित डेअरी फार्म आहे, ते पण गाई चांगला देतं. पण तेवढे ते थोडं महाग गाई राहत त्यांच्याकडं, पण ब्रीडच्या गाई वगैरे व्यवस्थित देतं. आणि आपलं पण काम आहे व्यवस्थित गाई बघून घेणं. माझा अनुभवानुसार आता मी गगनकडून आणलेलं आहे एक दोन टायमाला आणि भरपूर जणांकडून ऐकलेलं बी आहे असं अजित डेअरी फार्मचं. तर बघा, तुमच्या हिशोबानं आणू शकता तुम्ही. तर आता सध्या आणू नका, कारण उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम होऊन जातो गाई आणायला. तर चला मित्रांनो, आता मिल्किंगचा टाईम झालेला आहे माझा. तर आपण भेटूया उद्या संध्याकाळी किंवा परवा, लाईव्ह मिल्किंग करूया. धन्यवाद मित्रांनो, जे पण लाईव्हला जोडले गेले ते.